नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती. मी आज पानोली, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या भागात आहे. कमिन्स इंडिया आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण जी सेंद्रिय शेतीचा प्रकल्प चालू केला आहे, तर त्या प्रकल्पात एक भाग म्हणून आपण जैविक स्लरी जी IK सेवा सेंटर पानोली चे संचालक तुकाराम वाखरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू केला. त्या प्लांटमधनं आपण यांना एक 20 लिटरची स्लरी वापरल्या, ह्या कांद्याच्या पिकासाठी वापरायला दिली. शेतकऱ्यांनी ती वापरली आणि वापरल्यानंतर कांदा पिकाला नक्की काय फरक जाणवला, आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडूनच ऐकू. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी बाळासाहेब रबाजी शिंदे, पानोली, तालुका पारनेर. मी माझ्या कांदा पिकासाठी आणि फळबाग बागेसाठी IK सेवा सेंटरमधून जैविक खत स्लरीचं एक ड्रम या 0.75 एकर शेतीसाठी आणलं होतं आणि रासायनिक खतांच्या व्यतिरिक्त यावर्षी स्लरीचा प्रयोग करून माझ्या कांदा पिकाची वाढ चांगली झालेली मला जाणवली. आजही पाण्याचं शॉर्टेज असल्यामुळे काही कांदा मी काढायला सुरुवात केली. एक चार सहा पाच सारे फक्त शिल्लक राहिले, त्याचे आता समोर हिरवीगार पात दिसते आणि या स्लरीचा हा परिणाम मला जाणवतोय. पाणी कमी असूनही पात हिरवी आहे, कांद्याचं जोमदार पीक आलेलं आहे, फळबागेची वाढ चांगली झालेली आहे. तरी हे जैविक स्लरी नावाचं खत वापरल्याने शेतकऱ्यांचा फायदा होईल असं मला वाटतं. तरी यापुढे इतरांनीही ते खत वापरावं अशा पद्धतीची मी इतरांना माहिती देऊ शकतो.
हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी हे ज्यावेळेस आपण याचं ऍप्लिकेशन केलं, त्यांना सांगितलं की तुम्ही वापरा, तर त्यांनी एक दोन ऍप्लिकेशन केले. त्यांना पहिली गोष्ट तर रासायनिक खताचा जो मात्रा द्यायची होती ती कमी केली त्यांनी. दुसरी गोष्ट, या पिकाला आता अजून एक पाण्याची गरज होती, परंतु पाणी कमी पडल्यामुळे त्यांनी हा पीक काढणीच्या अगोदर काढलं, तरी पण पीक त्यांचं जोमदार आहे. कांद्याची जी साईज पाहिजे, मुळांची साईज असेल, पातीची साईज असेल, खूप चांगली झालेली. आणि सगळ्यात महत्वाचं की पाणी कमी पडलं असेल तरी पण स्लरीनी दम धरला आणि प्लॉट एकदम हिरवेगार आहे. म्हणजे अजून काही त्यांनी काढणीला लेट केलं असतं तरी त्यांचं पीक एकदम व्यवस्थित निघालं असतं. तरी पण आता त्यांनी काढायला सुरुवात केली, तर ही कांद्याची साईज तुम्ही बघू शकता. कलर, कांद्याचा कलर असेल, कांद्याची साईज असेल आणि पातही अजून बघा पूर्ण हिरवी पात आहे. म्हणजे याला कुठंच असं पाण्याची कमतरता वाटत नाही. हे पूर्ण परिणाम जे दाखवले ते आपल्या ऑर्गॅनिक स्लरीने दाखवले आहेत. तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की जसं शिंदे सरांनी स्लरी आपल्या प्लॉटमध्ये वापरली, तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी वापरावी. धन्यवाद.
ओके.